रिकाम्या खिशाने ना मैत्री टिकते ना प्रेम. सन्मान नेहमी वेळ आणि परिस्थितीचा असतो, पण लोकांना वाटतं तो त्यांचा असतो. आयुष्यात नात्यांच्या भल्या मोठ्या लिस्टची काहीही गरज नसते. कोणी मनापासून तुमचं असेल तर तेवढी एक व्यक्ती सगळ्यांपेक्षा भारी असते. कोणत्याही व्यक्तीला सहानुभूती नाही तर थोडासा आपलेपणा पाहिजे असतो या मतलबी दुनियेमध्ये. जोपर्यंत तुम्ही घाबरत राहाल, तुमच्या आयुष्याचे निर्णय लोकच घेत राहतील. म्हणून बिनधास्त जगायला शिका. आयुष्य आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्य मावळत नाही तर तुमचं आयुष्य पण कमी होत चालतं. पैशाने आपण सुखसुविधा तर मिळवू शकतो, पण समाधान केवळ चांगल्या कर्मांनीच मिळते. म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहा. जर आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांचे बोलणे मनाला लावून घेणे सोडून द्या. जेव्हा आपल्या लोकांवर मन नाराज असते तेव्हा माणूस ओरडत नाही तर रडतो. वेळेचे चक्र खूप गतीने फिरते, त्यामुळे कधीही तुमच्या ताकदीचा अहंकार करू नका आणि तुमच्या धनाचा सुद्धा. देव जर प्रत्येक ठिकाणी आहे तर मंदिरात का जायचं? कोणीतरी खूप चांगलं उत्तर दिलं की पुस्तकांमध्ये सगळं लिहिलेलं असतं तर मग शाळेत का जायचं? कधीही कोणाच्या भावनांबरोबर खेळू नका. असं होऊ शकतं की तुम्ही हा खेळ जिंकाल, पण हे नक्की आहे की त्या माणसापासून तुम्ही कायमसाठी हरले जाल. सगळ्यांना उडून जायचं आहे एक दिवस, चित्रातील रंगांप्रमाणे. आपण वेळेच्या फांदीवर बसलो आहे पक्ष्यांप्रमाणे. लोकांच्या बोलण्याला खूप महत्त्व देऊ नका, कारण तुमची वेळ बदलली की लोकांचं बोलणं पण बदलतं. तुमची नियत कितीही चांगली असली तरी लोक फक्त दिखाव्यावरून तुमची पारख करतात आणि तुमचा दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमची नियत कशी आहे यावरून पारखत असतो. मोठेपणा असा गुण आहे जो पदामुळे नाही तर संस्कारांमुळे मिळतो. मैत्री समजदार लोकांबरोबर नाही तर वेळेवर साथ देणाऱ्यांबरोबर केली पाहिजे. चिंतेमुळे माणसाची बुद्धी कमी होते, दुःखामुळे माणसाचे शरीर कमी होते, पाप केले तर लक्ष्मी कमी होते. पैशाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःला तो कमवावा लागतो.
तोपर्यंत कमवा जोपर्यंत महाग वस्तू स्वस्त वाटणार नाही, मग तो सन्मान असो किंवा सामान असो. चांगल्या माणसांची सगळ्यात पहिली आणि सगळ्यात शेवटची ओळख ही आहे की ते अशा लोकांचीही इज्जत करतात ज्यांच्याकडून त्यांना काहीही फायद्याची अपेक्षा नसते, आणि इथेच ते चुकतात. कधी कधी माणूस तुटत नाही आणि विखुरला सुद्धा जात नाही, फक्त हरतो. कधी स्वतःबरोबर, कधी नशिबाबरोबर, तर कधी आपल्याच लोकांबरोबर. जगामधील सगळ्यात जास्त वेग प्रार्थनेत असतो. ती तोंडातून निघेपर्यंत देवापर्यंत पोहोचलेली असते. आयुष्य जगणं सोपं नसतं. संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. जोपर्यंत दगडावर हातोडा पडत नाही तोपर्यंत दगडाला पण देव पण येत नाही. उत्तर तर प्रत्येक गोष्टीचं देता येतं, पण ज्याला नात्यांची किंमत नाही तो शब्दांना काय समजणार? इच्छा बादशाला गुलाम बनवतात आणि वाट पाहणे गुलामाला देखील बादशहा बनवते. शब्दांचे वजन खूप कमी असते, पण बऱ्याच लोकांना ते सांभाळता येत नाही. आयुष्यामध्ये पुढे जायचे असेल तर कधीच कोणावर अवलंबून राहू नका. गेलेली वेळ कशीही असू द्या, तो तुमचा भूतकाळ होता. तुम्ही फक्त तुमच्या भविष्यावर लक्ष द्या. जीवनामध्ये एक नातं असंही बनवा की ज्याच्याकडे तुम्हाला तुमचं मन मोकळं करता येईल आणि तक्रारी पण सांगता येतील. आयुष्यामध्ये संघर्षाचा काळ येणं पण आवश्यक असतं, कारण त्याच वेळी समजतं की कोण आपला हात पकडतो आणि कोण आपला हात सोडून निघून जातो. चांगल्या वेळेत हे काहीही कळत नाही. कुठे ना कुठे कर्माची भीती आहे, म्हणून तर गंगेवर इतकी गर्दी आहे. ज्याला कर्म समजते त्याला धर्म समजून घेण्याची गरज नाही. पाप माणसाच्या शरीरात नाही तर माणसाच्या विचारात आहे, आणि गंगा विचारांना नाही तर शरीराला स्वच्छ करते. जेव्हा व्यक्ती पडतो तेव्हा त्याला स्वतःची लेवल कळते आणि जेव्हा मदतीची गरज पडते तेव्हाच आपले लोक कळतात. लोकांनी दिलेला धोका आपण विसरूनही जातो, पण त्या लोकांना आपण कधीही विसरत नाही. रोज भांडा, खूप वादविवाद करा, पण कुटुंबापासून वेगळे होण्याचा कधीही विचार करू नका, कारण अशा पानांना काहीही महत्त्व नसते जे झाडापासून वेगळी होऊन खाली पडलेली असतात.
आयुष्यामध्ये अडचणी आणि संकट आली तर उदास होऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, देव अवघड रोल त्यांनाच देतो जे चांगले ॲक्टर असतात. सगळे म्हणतात की सीता आणि द्रौपदीमुळे रामायण आणि महाभारत झाले, पण कोणीही असे नाही म्हटले की स्त्रियांचा सन्मान न करण्याचा शेवट आहे रामायण आणि महाभारत. दुसऱ्या लोकांच्या चुका शोधण्यापेक्षा आपण काय करतो हे पाहिलं पाहिजे. आयुष्यामध्ये कधीही तुमची तुलना दुसऱ्यांबरोबर करू नका. तुम्ही जसे आहात तसे सर्वश्रेष्ठ आहात, कारण देवाने बनवलेली प्रत्येक गोष्ट सर्वोत्तम असते. स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणे म्हणजेच देवाने तुम्हाला बनवण्याचा अपमान केल्यासारखं आहे. आकाशात उडणारे पक्षीसुद्धा घमेंड करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की आकाशात बसायची जागा नसते, शेवटी खालीच यावं लागतं. विषाचा सुद्धा त्याचा हिशोब आहे. मरणासाठी थोडेसे आणि जगण्यासाठी खूप प्यावे लागते. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केलेले यश दोन्ही पण धोका देऊ शकतात. एकटे राहिलात तर तुम्ही एवढे दुःखी नाही होणार जेवढे तुम्ही एका चुकीच्या माणसाबरोबर राहिल्यानंतर होणार. रात्रंदिवस पळाल्याने जर माणूस लखपती झाला असता तर आज कुत्रा पण लखपती असते. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडांवर नवीन पानं येत नाहीत, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाहीत. म्हणून संघर्षाला कधीही घाबरू नका. लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःला इम्प्रूव्ह करा, लोक आपोआप इम्प्रेस होतील. मेहनत पायऱ्यांसारखी असते आणि भाग्य लिफ्टसारखे असते. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण पायऱ्या नेहमीच तुम्हाला यशाच्या दिशेने वर नेतात. स्वतःची स्तुती स्वतःच करणे चुकीचे आहे. सुगंध स्वतःच सांगतो की फूल कशाचं आहे. खूप चांगले असून सुद्धा तुम्ही प्रत्येकाच्या नजरेत चांगले होऊ शकत नाही. कुठे तुम्हाला वाईट बनवलं जाईल तर कुठे वाईट सिद्ध केलं जाईल. म्हणून कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका. काही माणसं कमीपणा घेतात कारण त्यांना नातं निभवायचं असतं, नाहीतर ते काल पण चुकीचे नव्हते आणि आज देखील चुकीचे नाहीत. जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते.
ही तर नशिबाची गोष्ट आहे की कोणाला प्रेम करणारे मिळतात तर कोणाला भाव खाणारे मिळतात. कोणतीही व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. तुमच्यामधील लहान मुलाला नेहमी जिवंत ठेवा, कारण प्रमाणापेक्षा जास्त समजदार असणे सुद्धा आयुष्य बेरंग करते. तोपर्यंत लोक तुम्हाला महत्त्व देतील जोपर्यंत त्यांचं तुमच्याकडे काम आहे. दिवा लावल्यानंतर काडी फेकून दिली जाते. ज्यांच्यावर जबाबदारीचं ओझं असतं त्यांना नाराज होण्याचा आणि तुटण्याचा हक्क नसतो. थोड्याशा वेळांमध्ये मनामध्ये बसलेले लोक थोड्याशा वेळेमध्येच मनातून उतरतात सुद्धा. कोणी कोणाची साथ देत नाही, फक्त सगळे त्यांच्या स्वार्थासाठी एकमेकांबरोबर राहतात. लोक म्हणतात वेळ खूप पटकन निघून चालला आहे, पण कधीतरी कोणाची वाट पाहून बघा, मग कळेल वेळ किती हळू चालत आहे. किंमत दोन्ही गोष्टींची चुकवावी लागते, बोलण्याची सुद्धा आणि गप्प राहण्याची सुद्धा. म्हणून योग्य वेळी बोलणं आणि योग्य वेळी शांत राहणं दोन्हीही गरजेचं असतं. दिसेल त्याला आपलं म्हणणं सोडून द्या. लोक तसे नसतात जसे ते आहेत असे दाखवतात. अहंकारामध्ये बुडालेल्या लोकांना त्यांच्या चुका पण दिसत नाहीत आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुण पण दिसत नाहीत. असे यश काय कामाचे जिथे माणूस पायऱ्या चढेल आणि माणुसकी खाली उतरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.